एकदम छान असा मोकळा सुळसुळीत इथं उपीट बनवून तयार झालंय. नमस्कार, मी मनीषा. आजच्या नवीन व्हिडिओमध्ये मी तुमच्या सगळ्यांचे स्वागत करते. तर आज आपण बनवणार आहोत अगदी योग्य प्रमाणात असा मोकळा सुळसुळीत उपीट किंवा उपमा. तर उपीट बनवण्यासाठी इथं मी एक वाटी जाड रवा घेतला आहे. तर तुमच्या आवडीनुसार तुम्ही बारीक किंवा जाड रवा घेऊ शकता. तर आता इथं मी कढई तापवायला ठेवली होती. कढई चांगली तापली आहे. याच्यामध्ये आता मी आपण जो एक वाटी रवा घेतला आहे तर तो रवा मी इथं कढईमध्ये घालून घेते आणि याला आता आपल्याला चांगलं असं भाजून घ्यायचं आहे. तर 4 ते 5 मिनटामध्ये इथं माझा जो रवा आहे तो चांगला असा भाजून झाला आहे. तर आता जो भाजलेला रवा आहे तो एका भांड्यामध्ये काढून घ्यायचा आहे. आणि आता त्याच कढईमध्ये मी आता थोडंसं तेल घालून घेते. तर इथं मी 2 पळी तेल घालून घेतलं आहे. तेल चांगलं तापलं की त्याच्यामध्ये आता मी थोडीशी मोहरी घालून घेतली आहे. काही भागामध्ये याला राई पण बोलतात. मोहरी चांगली तडतडली. आता त्याच्यामध्ये थोडंसं जिरं घालून घेतलं आहे. आता थोडेसे शेंगदाणे याच्यामध्ये मी घालून त्याला चांगलं परतून घेते. शेंगदाणे तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. 3-4 हिरव्या मिरच्या घेतल्यात तर त्या पण मी आता याच्यामध्ये परतून घेते. हिरवी मिरची चांगली परतली की त्याच्यामध्ये आपल्याला कढीपत्ता घालून घ्यायचा आहे. कढीपत्त्यामुळं आपला जे उपमा किंवा आपण ज्याला उपीट म्हणतो तर त्याची चव खूप छान लागते. तर आता कढीपत्ता मिरची छान अशी परतून झाली आहे. मध्यम आकाराचा कांदा मी बारीक चिरून घेतला आहे, तो कढईमध्ये मी आता घालून घेते आणि याला आता आपल्याला चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे. कांदा आणि बाकीच्या ज्या सगळ्या गोष्टी आहेत त्या छान अशा मिक्स झाल्यात, पण कांदा लवकर शिजावा म्हणून त्यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे आणि पुन्हा एकदा त्याला चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता इथं आपला कांदा शिजतोय तोपर्यंत आपण ज्या वाटीने रवा घेतला होता तर त्याच वाटीने आपल्याला पाणी घ्यायचं आहे. तर या वाटीने मी इथं रवा घेतला होता, तर एक वाटी रव्यासाठी इथं मी 2.5 वाटी पाणी घेते.
तर इथं मी एका टोपमध्ये 2.5 वाटी पाणी घेतलंय आणि याला आता आपल्याला एका बाजूला गरम करण्यासाठी ठेवायचं आहे. इथं आपला कांदा छान शिजतोय. त्याचप्रमाणे इकडं एका बाजूला आता मी पाणी गरम करायला ठेवलंय, म्हणजे आपला जो वेळ आहे तो वाचतो. तर कांदा चांगला असा इथं परतून झालाय. यात आता आपण जो भाजून घेतलेला रवा होता तो घालून घ्यायचा आहे आणि याला चांगलं असं मिक्स करायचं आहे. इथं आपला रवा आणि ज्या बाकीच्या सगळ्या गोष्टी आहेत तर त्या छान अशा मिक्स झाल्यात. आता आपण जे पाणी गरम करायला ठेवलं होतं तर त्याला पण चांगली अशी उकळी आली. तर थोडं थोडं करून रव्यामध्ये ते पाणी घालून घ्यायचे, एकदम पाणी घालायचं नाही.
तर
थोडं थोडं पाणी घालून मी जो रवा आहे त्याला चांगलं असं मिक्स करून घेते. तर अशा पद्धतीने जे टोपमध्ये शिल्लक राहिलेलं पाणी होतं तर ते पण मी रव्यामध्ये घालून घेतलं आहे. यात आता बारीक चिरलेली हिरवी कोथिंबीर घालायची आणि झाकण ठेवून एक वाफ काढून घ्यायची आहे. तर 2 ते 3 मिनिटांनी मी इथं याची छान अशी वाफ काढून घेतली आहे.
इथं.
आपलं उपीट छान असं फुललं आहे, पण पूर्णपणे ते शिजलेलं नाही आहे. तर पुन्हा एकदा याला चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आणि झाकण ठेवून पुन्हा 2 ते 3 मिनटं चांगली वाफ काढून घ्यायची आहे. तर 2 ते 3 मिनटानंतर इथं आपलं जे उपीट आहे तर ते बनून छान असं तयार झालं आहे. तर याच्यावर तुम्ही बारीक शेव टाकून पण खाऊ शकता. तर आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. आणि जे हॉस्टेलला राहणारी मुलं आहेत किंवा जे नवीनच उपीट बनवायला शिकतात ते, तर त्यांच्यासाठी ही अगदी परफेक्ट रेसिपी आहे. तर ही रेसिपी नक्की घरी ट्राय करा. आणि जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर Manisha's home and lifestyle या माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बाजूला जे बेल आयकॉन आहे त्यावर क्लिक करा. त्यामुळे माझे जे येणारे व्हिडिओ आहेत तर त्याचं पहिलं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. तर अशा पद्धतीने आपलं उपीट किंवा उपमा बनवून तयार झालं आहे.